माजी नगरसेवक संदीप लकडे व समाजसेविका पल्लवी लकडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. अंबरनाथमधील माजी नगरसेवक संदीप लकडे व समाजसेविका पल्लवी संदीप लकडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा अंबरनाथ पूर्वेकडील शिवाजीनगर येथे सोमवारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यालयाचे उद्घाटन कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे स्वागत माजी नगरसेवक संदीप लकडे व समाजसेविका पल्लवी संदीप लकडे यांनी शॉल व पुष्पगुच्छ देऊन केले. या प्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की या कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांची कामे मार्गी लावण्यात यावी, विविध उपक्रम राबविण्यात यावे असे आवाहन करत माजी नगरसेवक संदीप लकडे व समाजसेविका पल्लवी संदीप लकडे यांना नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा अरविंद वाळेकर, सुनील चौधरी, माजी नगरसेविका पूनम वारिंगे, निखिल वाळेकर, सोशल मीडिया उपराज्य प्रमुख प्रतीक शर्मा यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता परमनंट ना, परमनंट कार्यालयाचं उद्घाटन जे आहे ते इथे पार पडलेलं आहे आणि हे कार्यालयाच्या मार्फत येणाऱ्या काळामध्ये सगळ्या लोकांची चांगली सेवा जी आहे ती आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने हो अशा देखील शुभेच्छा देतो. आणि आज निवडणुकीची पार्श्वभूमी देखील आहे. आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. कोणी भरला नाही ना अजून? हा. तर अंबरनाथमध्ये नेहमीच शिवसेनेचं वर्चस्व जे आहे ते राहिलेलं आहे. नेहमी शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे ते गेले अनेक वर्ष या अंबरनाथने पाहिलेलं आहे, अंबरनाथकरांनी निवडून दिलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले 5-6 वर्ष या अंबरनाथमधला चेहरामोहरा बदलण्याचं काम जे आहे शिवसेनेच्या माध्यमाने झालेलं आहे. चांगली कामं अंबरनाथमध्ये होत आहेत, चांगले रस्ते असतील, दिवाबत्ती असेल, नाट्यगृहाचं उद्घाटन आत्ताच काही दिवसापूर्वी झालं. एक ज्या नाट्यगृहाची मागणी होती आणि फक्त उद्घाटन झालं नाही, पण त्या नाट्यगृहामध्ये 7 दिवसाचा सप्ताह आयोजित केला, 8 दिवसाचा, आणि वेगवेगळी नाटकं जी आहेत ही चांगल्या दर्जाची खरी नाटकं अंबरनाथमध्ये वेगवेगळे एक कलमी काय एक पात्री पण असतो, त्यानंतर एकांकिका पण होते, त्याचबरोबर बाकी कमर्शियल नाटकं पण होतात, बाकी सगळी नाटकं भरपूर होत असतात.
खूप कलाकार देखील जे आहे या अंबरनाथमध्ये राहतात, पण तरी देखील सगळे लोक एकत्र गुण्यागोविंदाने जे आहे हे अंबरनाथमध्ये राहत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे लोक इथे आहेत आणि त्या सगळ्यांना चांगली सुविधा मिळाली पाहिजे ह्याच्यासाठी शिवसेना नेहमी काम करते. माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतो, म्हणूनच आज चांगली कामं या अंबरनाथमध्ये होऊ शकली. तर निवडणूक आहे, निवडणुकीबद्दल पण बोललं पाहिजे. या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन मी की पुन्हा एकदा या अंबरनाथवरती शिवसेनेचा नगराध्यक्ष जो आहे हा 100% जो आहे हा बसणार आहे, कारण की आपल्या सगळ्यांचं प्रेम जे आहे हे शिवसेनेवरती आहे आणि आपण सगळे आता शिवसेनेमध्ये नवीन प्रवेश केलेला आहे, तुमच्यामुळे देखील ताकद जी आहे ती शिवसेनेची वाढलेली आहे. मी आपल्याला देखील खूप खूप शुभेच्छा देतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमाने देखील चांगलं काम जे आहे ते अंबरनाथमध्ये होईल आणि त्यासाठी सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.